बघा, एक तर निवडणुका आहेत विधानसभेच्या, लोकसभा होऊन गेल्या,
IBN खाली कर, बूम खाली कर.
जे निकाल लागायचे ते लागले लोकसभेला, आपण पाहिलं असेल, संपूर्ण महाराष्ट्राचं म्हणतो आहे.
अभी आने वो उन्होंने बोला नहीं था.
पण आता विधानसभेची तयारी ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि महाविकास आघाडीमध्ये या संदर्भात चर्चा सुरू झालेल्या आहेत. खानदेशातला अनेक जागांवर शिवसेना यापूर्वी लढत आलेली आहे, जिंकलेली आहे. मग नंदुरबार असेल, जळगाव असेल, रावेरमधला काही भाग असेल, धुळे असेल, तर त्या दृष्टीनं पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी बोलून
कनेक्ट
पुढली रणनीती काय असावी, कोणत्या जागा आपण लढायला हव्यात, महाविकास आघाडीमध्ये घटक पक्षांना कोणत्या जागा जाऊ शकतात, याची एक चर्चा तर होतच असते.
नीचे.
आणि विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांच्या बैठका आहेत, मेळावे आहेत आणि ते संपूर्ण राज्यभरात सुरू आहे, की ते फक्त खानदेशातच सुरू असं नाही, संपूर्ण राज्यभरात सुरू. आता आत्ता कालपासून आदित्य ठाकरेजी हे नाशिकला आहेत, आज येवल्याला आहेत, आता उद्धवजी जात आहेत दौऱ्यावर पुन्हा अनेक भागात. आणि महाविकास आघाडीचे इतर पक्षाचे नेतेसुद्धा याच कामात गुंतलेले आहेत,
निलेश, बूम खाली.
तर हे चालायचंच.
साहेब, बदलापूरचं आंदोलन हे राजकीय हेतूने प्रेरित होतं असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं असून त्याच्यावर विरोधकांवर संशय व्यक्त केला त्यांनी.
ही जी
त्यांनी आमच्यावर संशय व्यक्त केलाच पाहिजे, कारण तो एक संशयी आत्मा आहे.
सगळ्या मागण्या मान्य केल्या.
या राज्याचा मुख्यमंत्री हा एक संशयी आत्मा आहे आणि ज्याचं दिवसातला अर्धा दिवस
संजय माहिती का?
हा संशय कल्लोळात, जादूटोणा, मंत्र तंत्र, अंधश्रद्धा या कामात जातो, तर त्यांना असा संशय येणं साहजिकच आहे. त्यांना कदाचित असंही वाटलं असेल की बदलापुरातलं आंदोलन, हजारो लाखो लोक जे रस्त्यावर उतरली, तो सुद्धा त्यांच्यावरती कोणतरी जादूटोणा केला असेल, कारण ते जादूटोणा प्रेमी आहेत. पण त्याने डोळे नीट उघडले तर त्यांना दिसेल की बदलापूरच्या घटनेचे पडसाद राज्यभर उमटलेले आहेत. एकाच वेळेला लाखो लोक तुमच्या मुलाच्या मतदारसंघात रस्त्यावर उतरले आहेत. लक्षात घ्या, तुमचा मुलगा तिकडला खासदार आहे आणि तुम्ही किंवा तुमचा मुलगा त्या आंदोलकांच्या साध्या भेटीला त्या क्षणी जाऊ शकले नाहीत, एवढे तुम्ही घाबरलेले होतात, एवढे तुम्ही भयग्रस्त होता. हा, तुम्ही नेतृत्व म्हणता ना, ठाण्याचं नेतृत्व मी करतो अनेक वर्ष, पण बदलापूरच्या त्या पीडित महिलेचा जी तक्रार पोलीस घ्यायला तयार नव्हते 10 तास, हे काय विरोधकांनी केलं का?
ती आई, त्या लहान मुलीची आई जी स्वतः एक <clears throat> गरोदर आहे महिला, ती 10 तास ती वणवण फिरत होती. यात विरोधकांचा काय दोष आहे? काल तुम्ही पाहिलं असेल की मुख्यमंत्र्यांची बदलापूर नंतरची क्लिप व्हायरल झाली आहे आणि मुख्यमंत्री असं सांगतायत की 2 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये अशीच एक घटना घडली, पण आम्ही ती फास्ट ट्रॅकवर चालवली आणि आरोपीला 2 महिन्यापूर्वी फाशी दिली.
बूम खाली करा थोडा.
बरोबर. हो, वडेट्टीवारांनी पण ट्विट केले ते आता.
ऐकलं ना आपण? माझा असा प्रश्न आहे की मुख्यमंत्र्यांनी कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडली, कोणत्या न्यायालयासमोर हा खटला चालला फास्ट ट्रॅक, कोणत्या न्यायालयानं संबंधित आरोपीला फासावर लटकवलं, लटकवण्याची शिक्षा ठोठावली आणि कोणत्या कारागृहात त्या संबंधित आरोपीला मुख्यमंत्र्यांनी फाशी दिली, याचा तपशील जाहीर करणं गरजेचं आहे.
निलेश बूम खाली कर.
महाराष्ट्रापासून तुम्ही काय लपवलं आहे का की भलत्याच माणसाला फाशी दिलाय? हां, दुसरा असं आहे की फाशीची जागा त्याने सांगावी. वर्षा बंगल्याच्या मागे फाशी दिली की राजभवनाच्या मागे फाशी दिली? एखाद्या राज्यामध्ये जर कोणाला फाशीची शिक्षा ही अंमलबजावणी करायची असेल तर त्यासाठी राजभवनात नोंद करावी लागते, राज्यपालांचा आदेश काढावा लागतो. महाराष्ट्राच्या राज्यपालांना माझं आव्हान आहे, मुख्यमंत्र्यांनी केलेलं वक्तव्य त्यांनी गांभीर्यानं घ्यावं आणि परस्पर त्यांनी कोणाला फाशी दिली आहे त्याची चौकशी करावी आणि जर तुमच्याकडे अशी काही नोंद असेल तर तुम्ही ती महाराष्ट्रासमोर आणावी. हे मुख्यमंत्री एक नंबरचे खोटारडे आहेत, एक नाही एक नंबरचे, बरं का, एक नंबरचे खोटारडे आहेत. गृहमंत्री त्याहून खोटारडे आहेत. त्यांनी महाराष्ट्राला का मूर्ख समजलं आहे का? आम्ही विरोधकांना काय एवढीच काम आहेत? महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अत्याचार सुरू आहेत. काल पुण्यामध्ये झाले, अकोल्यात झाले. काय करतात मुख्यमंत्री?
शरद पवारांनी राणेंनी टीका केलेली आहे.
साहेब, लाडकी
त्यांनी म्हटलंय की फक्त कळ काढत बसलं तरी Z+ सुरक्षा मिळते. नेमकं चाललं काय नेमकं?
त्याच्या बापाला पण केंद्राची सुरक्षा आहे ना, त्याचे जे पिताश्री आहेत ते काढून घ्या ना, त्यांनी कुठली कळ काढली? बरं का, हे अशा लोकांना गृहमंत्री आवरू शकत नसतील शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यांवर. हां, याचा अर्थ असा आहे की केंद्र सरकारवर तुमचा विश्वास नाही, मोदींच्या सरकारवर, अमित शहांवर, गृहमंत्र्यांवर. तुम्ही तसं पत्र लिहा मग की तुम्हाला काय कळत नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्रात ज्यांना ज्यांनाही सुरक्षा दिली आहे केंद्राने ती काढून घ्या. त्याने पत्र लिहावं एक आणि अमित शहांना पत्र लिहावं की तुम्हाला काय कळत नाही, तुम्ही मूर्खात, तुम्ही कोणालाही सुरक्षा देताय.
शरद पवारांसारख्या नेत्यांवर तुम्ही अशा प्रकारची भाषा करता आणि देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री तोंड शिवून बसलेले आहेत.
सर, रेखा सकटच्या आश्रमातून दोन महिलांना सुटका मिळालेली आहे सेक्स स्कॅन्डलच्या संदर्भात आणि रेखा सकटला,
कुठल्या?
कराडच्या रेखा सकट.
कराडच्या रेखा सकटला. आणि जेव्हा लोकशाहीने ही बातमी चालवली तेव्हा पोलिसांना जाग आलेली आहे.
हो आहे ना, हे महाराष्ट्रात अशा घटना घडतायत आणि मुख्यमंत्र्यांकडे त्याची माहिती नाही आहे.
साहेब, लाडकी बहीण योजनेचा जो निधी आहे तो आता 1% निधी सर्व ज्या महिला बालकल्याण योजना आहेत तो वळवण्यात आलेला आहे आणि त्याचा परिणाम हा आता इतर ज्या महिलांसाठी योजना आहे का?
अरे मागे मागे सारखा ना किशोर, सारखा तिकडे संजू भाऊ.
इतर अनेक योजना महिलांच्या त्याच्यामुळे रखडल्या आहेत.
निलेश बूम खाली.
मुलांच्या आश्रमशाळांच्या सुद्धा निधीमध्ये घट करण्यात आलेली आहे.
निलेश बूम खाली.
भविष्यामध्ये शिक्षणातला निधीसुद्धा कमी केला जाईल, कारण त्यांना निवडणुका जिंकायच्या आहेत. निवडणुका जिंकण्यासाठी हे सरकार कोणत्याही थराला जाईल. जर सरकार आणण्यासाठी 50 रेडे कापू शकतात गुवाहाटीत जाऊन, तर जनतेचे बळी घेतीलच. चला,
लाडका शेतकरी
सर, मुख्यमंत्र्यांचा ताप अडवलाय, मुख्यमंत्र्यांचा ताप,
हा,
ए अरे मागे सरका, मागे सारखा ना यार तुम्ही बूमवाले.
मराठा समाजाने मुख्यमंत्र्यांचा ताप अडवलाय.
मला असं वाटतं त्याच्यावरती त्या समाजाचे नेते अधिक चांगलं वक्तव्य करू शकतात.
सर किशोर मोबाईल मोबाईल.
लाडक्या बहीणप्रमाणेच लाडका शेतकरी योजनेची घोषणा केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी काल, लाडका शेतकरी म्हणून.
सर सर सर
करू द्या ना. याच्या आधी काही शेतकरी लाडका नव्हता कोणाचा, यांचाच लाडका आहे. त्यांनी खरं म्हणजे लाडका गद्दार ही योजना आणली पाहिजे. लाडका गद्दार, लाडका बेईमान या योजनेची गरज आहे, कारण भविष्यामध्ये त्यांचं सरकार गेल्यावर त्यांना आपल्या लाडका गद्दारांनाच घेऊन बसावं लागेल.
साहेब I contact. राहुल गांधी यांनी ट्विट केलेला आहे की बदलापुरात.
मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला सर.